कधी कधी ना आपल्याला आपल्या वागण्याचंच आश्चर्य वाटतं. आपल्याला असं वाटतं आपण असं कसं वागलो किंवा का वागलो आपण. आपल्याला जर लक्षातच येत नसेल की आपण असं का वागतोय, तर कदाचित याची पायमुळं ना आपल्या बालपणीच्या कथांमध्ये असू शकते. आपल्याला ज्या कथा सांगितल्या आहेत स्वतःविषयी, जगाविषयी, यामध्ये आपल्या वागण्याचं कारण असू शकतं. लहानपणीच्या ज्या स्मृती आहेत ना, त्याचा परिणाम आपण जेव्हा मोठे होतो, प्रौढ होतो, तेव्हा वागण्यावरती होत असतं असं मानसशास्त्र सांगतं. आज आपण तेच थोडंसं समजून घेऊया. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे Sisode. आज आपण समजून घेऊ की लहानपणीच्या अशा काय आपल्या स्मृती आहेत, कथा आहेत, ज्याचा परिणाम आपण मोठं झाल्यानंतर होत असतो. आपण प्रौढपणे ज्या पद्धतीने वागतो त्या पद्धतीला किंवा त्या वागण्यामागे आपल्या बालपणीच्या काही गोष्टी आहेत. जेव्हा आपण लहान असतो ना, आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की काय कळतंय लहान बाळांना, पण तसं नाहीये. लहान बाळांचा जो मेंदू आहे ना, त्याचं ऑडिओ व्हिज्युअल रेकॉर्डिंग सुरू असतं आणि या रेकॉर्डिंगमध्ये आपल्या असं लक्षात येईल की काय बोललं जातंय माझ्याबद्दल हे त्याच्यामध्ये रेकॉर्ड होतं, लोक एकमेकांविषयी काय बोलतायत ते रेकॉर्ड होतं, लोक जगाविषयी काय बोलतायत ते रेकॉर्ड होत असतं. म्हणजे आपल्या असं असं लक्षात येईल की स्वतःविषयी, जगाविषयी, लोकांविषयी सगळं जे काही गोष्टी सांगितल्या जात आहेत ते सगळं लहानपणी स्टोअर होत असतं. मग हे स्टोअर झालेलं आपण त्याचा अनुभव घेतो आणि ते खरं मानायला लागतो. म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीचं आपल्याला दिसेल की खूप जास्त परफेक्शनिस्ट आहे, की खूप जास्त चिंता करणार आहे. कदाचित लहानपणी त्याला सांगितलेलं असतं की यश मिळालं ना तुला तरच तुला हे मिळेल, तू असं वागलास तर तू चांगला आहेस, तू या गोष्टी या पद्धतीने बोललं तर तू चांगली आहेस. असं जर सांगितलं गेलं असेल, असं ऐकलं गेलं असेल, तर मोठेपणी आपल्याला दिसतं की ते खूप जास्त परफेक्शनिस्ट झालेले आहेत. बऱ्याच जणांना बघतो की ते म्हणतात की मला नाही म्हणता नाही येत, कारण लहानपणी त्यांना बोलूच दिलेलं नसतं किंवा त्यांना सारखं सांगितलेलं असतं की असं नाही करायचं, या पद्धतीने वागायचं नाही, हे त्यांना सतत बिंबवलं गेलं असल्यामुळे, बोलू दिलं गेलं नसल्यामुळे मोठेपणी ते असं म्हणतात की मला ना नाहीच म्हणता येत नाही. ठीक आहे, अशा अनेक गोष्टी आपल्या लहानपणी सांगितलेल्या असतात ज्याचा परिणाम आपण मोठं झाल्यानंतर आपल्या वागण्यावरती होत असतो. कधी कधी आपल्याला नात्यांमध्ये जाण्याची भीती वाटते, जवळीक नाती निर्माण करायची आपल्याला भीती वाटत असते. याच्या मागे पण हे कारण असू शकतं की लहानपणी जर आपल्या जवळचे लोक आपल्याला सोडून गेले असतील किंवा लांब गेले असतील तर ही भीती मनामध्ये राहते आणि मग प्रौढपणी अडल्ट झाल्यानंतर नाते प्रस्थापित करायला आपल्याला त्रास होतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बाबतीतच झालेल्या असतात असं पण नाही बरं का. म्हणजे आपले आई वडील, आपले पालक किंवा कुटुंबातले लोक खूप सगळे छान वागलेले असू शकतात, कुणी आपल्यापासून लांब गेलेलं नसेल, पण जर संस्कृतीमध्ये कधी आपण अशा गोष्टी जर ऐकलेल्या असतील, कारण आपण म्हणतो ना रात्री झोपताना गोष्टी सांगितल्या जातात, त्या गोष्टी फक्त गोष्टी नसतात तर त्या कायम आपल्या मनामध्ये राहणाऱ्या गोष्टी आहेत, त्या राहणारे संकेत आहेत. जसं आपण लहानपणी आपल्याला सांगितलं जातं की जर का एखादा माणूस चांगला असेल तर त्याच्याकडे खूप पैसे नसतात, तो सज्जन असतो आणि गरीब असतो. म्हणजे जर गरीब नसेल तर तो सज्जन नाहीये, असं काहीतरी लॉजिक आपल्या डोक्यामध्ये तयार होतं. खूप पैसा कमवणं ना म्हणजे काहीतरी काळंबेरं आहे, हे गोष्टीतनं आलेलं आहे. हे आपण आत्मसात करतो आणि मग वागताना पण आपल्याला मोठेपणी तसंच वागताना त्या गोष्टींमध्ये हे पण सांगितलेलं असतं की दुसऱ्याच्या आनंदातच आपला आनंद आहे, त्याग करणं म्हणजेच आनंद आहे. त्यामुळे मोठेपणी पण आपल्याला असं वाटतं की हे म्हणजेच आनंद आहे. लहानपणी आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत त्या आपण बऱ्याचदा आपल्या वर्तनामध्ये मोठेपणी पण जशाच्या तशा आपण वापरतो. मग काय करायला पाहिजे, तर ज्या ज्या गोष्टींचा मला त्रास होतो आहे, ज्या ज्या वागण्याचा, ज्या विचारांचा, त्याची एक यादी आपण करूया. आणि याचा आणि कोणत्या अशा गोष्टी मला लहानपणी सांगितलेल्या होत्या त्याचा काही संबंध आहे का हे मी एकदा तपासलं पाहिजे. आणि हे माझ्या लक्षात आल्यानंतर आपण तीन गोष्टींनी यात बदल करू शकतो. हे खूप चांगली गोष्ट आहे. ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं असलं तरी आता आपल्याला त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन करता येतं, काही गोष्टी डिलीट पण करता येतात. त्यामुळे हे करण्यासाठी तीन गोष्टींनी आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले जे आहे ना ते आहे सेल्फ कम्पॅशन, स्वतःविषयीचा करुणाभाव. तो काय आहे, तो कसा आणायचा, त्याच्याबद्दल सगळी माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. दुसरं मला काय करायचं आहे तर जर्नलिंग करायचंय, लिहून काढायचं. जसं मी म्हणाले ना की यादी करा की कोणते कोणते असे वर्तन आहेत, विचार आहेत ज्यांनी मला त्रास होतो आहे, की दुसऱ्यांसाठी जगलं पाहिजे, यांनी मला त्रास होतोय कारण मग मी स्वतःसाठी जगतच नाहीये, कुठेतरी कन्फ्युजन आहे, कुठेतरी कॉन्फ्लिक्ट आहे, संघर्ष आहे. लिहून काढा आणि काही गोष्टी आधी आहेत का, त्याच्याशी काही कनेक्शन होतंय का हे आपण शोधूया. जर कनेक्शन नसेल गोष्टींमध्ये, आपण संस्कृतीतनं ते आत्मसात केलं असेल तर काय करता येईल, त्या वाक्यांमध्ये बदल करा. तिसरं, वाक्यांमध्ये बदल करा. म्हणजे मला ना फार भीती वाटते, भीती वाटायची, आता मी प्रयत्न करते ज्या गोष्टी भीतीदायक आहेत किंवा त्रासदायक आहेत त्यांच्याविषयी अधिक माहिती गोळा करते आणि ते करण्याचा मी प्रयत्न करत आहे. जेव्हा आपण स्वतःविष-, स्वतःला त्रासदायक वाक्य सुद्धा बदलतो ना, तेव्हा देखील मेंदूमध्ये वेगळी रसायनं सिक्रेट होतात आणि त्याचे परिणाम सुद्धा वेगळे होतात. त्यामुळे लहानपणीच्या गोष्टी खऱ्या आहेत का नाहीत हे एकदा आपण चेक केल्या पाहिजेत. आणि आपल्याला जर का लहान मुलं असतील आणि आपण गोष्टी सांगत असू तर हे भान आपण ठेवलं पाहिजे की या गोष्टीतनं त्यांच्या मनावरती नेमका कोणता संदेश आपण पोहोचवतो आहोत. तर आठवा अशा कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्हाला वाटतात की ज्या तुमच्या मनात घर करून बसलेल्या आहेत, त्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला शेअर करा, लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा आणि व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.